आज आपल्याला मूळ संख्या मोबाईल नंबरवरून कसं लक्षात ठेवायचं ते बघणार आहे. मोबाईल संख्यांचा, सॉरी, मोबाईल नंबर मूळ संख्यांचा, मोबाईल नंबर मूळ संख्यांचा, आपल्याला मूळ संख्यांचा मोबाईल नंबर लक्षात ठेवावा लागणार आहे. कसं बघा, तर मी एक नंबर देते, तो आहे मोबाईल नंबर. कशाचा? मूळ संख्यांचा. 442232223221. हे आपल्याला हा नंबर काय करायचा आहे? लक्षात ठेवायचा. आता तर याचा काय फायदा होणार आहे पुढे? तर बघा, 1 ते 10 मध्ये किती अंक असणार आहे? 4. परत 11 ते 20 मध्ये 4, 21 ते 30 मध्ये 2, त्याच्यानंतर 31 ते 40 मध्ये 2, 41 ते 50 मध्ये 3, 50 ते, सॉरी, 51 ते 60 मध्ये 2, परत 61 ते 70 मध्ये 2 आणि 71 ते 80 मध्ये 3 आणि 81 ते 90 मध्ये 2 आणि पुढे उरलं काय? 91 ते 100 मध्ये किती अंक आहे मूळ संख्यांचा? एकच आहे. मग आता याच्यामध्ये आपल्याला लक्षात काय ठेवायचं? कोणते चार अंक आहे 1 ते 10 मध्ये? सांगा. हे लक्षात ठेवायचे हे अंक 2, 3, 5, 7. त्यानंतर 11 ते 20 मध्ये किती अंक लक्षात ठेवावे लागतील? एक जण सांगा, एक जण. हा, सांग.
11, 13, 17, 19.
11, 13, 17, 19, म्हणजे हे पण चार अंक झाले. आणि 21 ते 30 मध्ये कोणते अंक आहे? 30 मध्ये कोणते अंक आहे?
23 आणि 29.
हा, 23 आणि 29. आता इकडे कर. हा, त्याच्यानंतर 31 ते 40 मध्ये कोण सांगतंय? 31 ते 40 मध्ये काना सांग.
31, 37.
31 आणि 37. 41 ते 50 मध्ये, हा चल बाली सकीना सांग.
41, 43, 47.
अ?
41, 43, 47.
41, 43, 47.
47.
51 ते 60 मध्ये, हा चल आरोही सांग, 51 ते 60.
53, 59.
53, 59.
59.
पुढे 61 ते 70 मध्ये हा सांग सौम्या.
61 आणि 67.
61 आणि 67. 71 ते 80 मध्ये, 71 ते 80,
71, 73, 79.
71, 73, 79.
73, 79.
81 ते 90 मध्ये किती यायला पाहिजे आता? दोन संख्या 71 ते 81 ते 90 मध्ये कोणत्या आहे?
83 आणि 89.
83 आणि 89, बरोबर. आणि आता 91 आणि 100 मध्ये एकच यायला पाहिजे. कोणती येते बरं 91 100 मध्ये?
मॅडम, मी सांगू?
सगळ्यांना सांगता यायला पाहिजे. 91 आणि 100 मध्ये कोणती येते?
मॅडम, मी सांगू?
हा सांग.
97.
97, बरोबर. आता इकडे लक्ष द्या सगळ्यांनी. 1 ते 10 मध्ये चार संख्या, ह्या चार संख्या तुम्हाला पाठ कराव्या लागतील, म्हणजे 4 नंबर झाला मोबाईल नंबर. 11 ते 20 मध्ये ह्या चार संख्या, हा 4 नंबर. 21 ते 30 मध्ये किती आल्या? 2 आल्या, 2. परत इथं हा 2, इथं किती? 3, इथं 2, नंतर परत 2, नंतर 3, 2 आणि 1. अशा प्रकारे आपल्याला या मोबाईल नंबरचा वापर करून आपल्याला मूळ संख्या लक्षात येतील. आलं का लक्षात? लक्षात म्हणजे फक्त आपल्याला ध्यानात ठेवायचं 1 ते 10 मध्ये 4 आहे, 11 ते 20 मध्ये 4 आहे. त्याच्यानंतर पुढे अशा प्रकारे बघा, मोबाईल नंबर सांगा एकदा परत रिपीट करू आपण. मोबाईल नंबर काय आहे?
4 4 2 2 3 2 2 3 2 1.
किती सोपा आहे. लगेच तुम्हाला जरा असं उलट जरी विचारलं 91 ते 100 मध्ये किती अंक आहे? 1. मागून पण मोबाईल नंबर पाठ करता आला पाहिजे आणि समोरून पण. 4 4 2 2 3 2 2 3 2 1. खूप सोपा आहे. हा नंबर पाठ केल्यानंतर ह्या संख्या सुद्धा तुमच्या लक्षात राहणार आहे हळूहळू. आणि अजून एक लक्षात घ्या, या मूळ संख्या म्हणजे काय आपल्याला माहिती आहे. मूळ संख्या म्हणजे काय कोण सांगतं? जी संख्या तिच्या स्वतःच्याच पाड्यात असते, इतर कोणाच्याच पाड्यात नसते, त्या संख्येला आपण काय म्हणतो? मूळ संख्या म्हणतो. काय म्हणतो? मूळ संख्या म्हणतो. आणि या सगळ्या मूळ संख्या कशा आहेत? विषम आहे. ते एक ध्यानात ठेवायला लक्षात राहायला तुमच्या अगदी सोपं आहे. सगळ्या मूळ संख्या हा विषम आहेत. आणि 1 ते 100 मध्ये किती मूळ संख्या आहे एकूण?
25.
आ?
25.
बरोबर, 25 ह्या मूळ संख्या आहे. अशा प्रकारे ह्या जर मूळ संख्या आपल्याला लक्षात राहिल्या तर आपल्याला स्कॉलरशिप परीक्षेमध्ये, नवोदय परीक्षेमध्ये आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. आलं का लक्षात? चला लिहून घ्या या मूळ संख्या.